Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महिला मच्छीमारांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते. न्यायासाठी माजी मंत्री भास्कर जाधव यांची भेट घेतली. ratnagiri तालुक्यातील मासेमार समुदायातील अनेक महिला माजी मंत्री भास्कर जाधव यांना भेटण्यासाठी चिपळूण येथे पोहोचल्या. त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची तक्रार करण्यासाठी त्या आल्या होत्या. महिलांचे म्हणणे आहे की गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्याने आमच्या सर्व झोपड्या विकासाच्या नावाखाली पाडण्यात आल्या. त्यांनी सांगितले की ज्या ठिकाणी ते मासेमारी करायचे ते ठिकाण सरकारने ताब्यात घेतले आहे आणि तिथे मासे विकण्यासाठी बंदी आहे. स्थानिक प्रतिनिधी आणि प्रशासन अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी करूनही कोणीही त्याची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही न्याय मागण्यासाठी येथे आलो आहोत. त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर श्री जाधव यांनी आश्वासन दिले की मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी ते सरकारशी प्रत्येक पातळीवर लढण्यास तयार आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, ratnagiri.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.